श्रीराम जय राम जय जय राम. बोला अयोध्यापती श्री रामचंद्र की जय. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस. या दिवशी आलेली आहे रामनवमी. म्हणजेच काय, चैत्र शुक्ल नवमीला प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला होता. या व्हिडिओत मी तुम्हाला रामनवमीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये आपण प्रभू रामचंद्रांची पूजा या दिवशी कशी करावी, त्याचबरोबर रामनवमीचा संपूर्ण दिवस आपण कशा पद्धतीने साजरा करावा आणि खास करून लहान बाळगोपाळांसाठी म्हणून या व्हिडिओत मी तुम्हाला रामजन्माची एक छोटीशी कथा देखील सांगणार आहे. त्यांना देखील ऐकायला आवडेल आणि प्रभू रामचंद्रांचा जन्म कसा झाला होता हे देखील त्यांना खूप चांगल्या पद्धतीने समजेल. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय श्रीराम. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुढीपाडव्यापासून आपलं हिंदू मराठी नवीन वर्ष सुरू होत असतं. यंदा ते तीस मार्च दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी सुरू झालं. त्याच दिवसापासून चैत्र नवरात्रीला आणि रामनवरात्रीला सुरुवात झाली. चैत्र नवरात्रीची सांगता आणि रामनवरात्रीची सांगता देखील रामनवमीलाच होत असते. यंदा ती सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी होत आहे. बऱ्याच ठिकाणी देवींचे जे काही कुळाचार आहेत ते होत असतील, काहींनी घट बसवले असतील, काहींनी फक्त अखंड दिवा लावला असेल किंवा काहींनी आपलं जे कुळाचाराचं म्हणून जे करायचं असतं ना, जसं की ओटी भरणे, त्याचबरोबर देवीच्या नावाने होम हवन करणे, कन्यापूजन करणे, या गोष्टी म्हणजे जो तो आपापल्या परंपरेनुसार किंवा कुळाच्या रीतिरिवाजानुसार करत असतो. तर ते सगळं करणं चालू असेल. काही ठिकाणी सप्ताह चालू असतो, काही ठिकाणी रामनवमीच्या यात्रेची तयारी सुरू असते. तर असं हे सगळं चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून चैत्र शुक्ल नवमीपर्यंतचं वातावरण असतं. सगळीकडे कसं भावपूर्ण मंगलमय वातावरण तयार झालेलं असतं आणि आपल्या सर्वांना त्याचा एक भाग बनायचा असतो. तर बघा, प्रभू रामचंद्र म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंच्या दहा प्रमुख अवतारांपैकी सातवे अवतार आहेत. तर मग त्यांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला झाला होता. आपल्याला या दिवशी काय काय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगते, पण त्याची जी काही तयारी आहे ती आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे यंदा पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला शनिवारच्या संध्याकाळीच करून ठेवायची आहे. तर आपलं जे देवघर असतं त्याच्यासमोर किंवा तुम्ही काही व्रतवैकल्य करताना पूजा जिथे मांडतात ना तिथे तुम्ही ही तयारी करून ठेवू शकतात. तर तयारी काही अवघड नाहीये. तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे. साधारणतः सूर्यास्त होण्याच्या आतच तुम्ही तुळशीची पानं तोडून ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याचा तांब्या लागणार आहे. आपला जो दररोजच्या देवपूजेतला तांब्याचा तांब्या असतो ना तोच स्वच्छ घासून धुवून आणि कोरडा करून पुसून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला हळदीने पिवळे केलेले तांदूळ भरून ठेवता येतील आणि ते ओले होणार नाही. तर बघा, एक पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्यावर तुम्ही एकतर लाल रंगाचा किंवा भगव्या रंगाचा देवपूजेचा कपडा अंथरून घ्या. त्याच्यावर तुम्हाला एक तांब्याचा तांब्या ठेवून त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि या तांब्यामध्ये हळदीने पिवळ्या केलेल्या अक्षता भरायच्या आहे. अक्षता म्हणजे काय, तर अखंड तांदूळ हे मात्र विसरू नका, त्यामुळे तुकडा तांदूळ जो असेल तो तुम्हाला यामध्ये वापरता येणार नाही. आता या अक्षता जेव्हा तुम्ही हळदीने पिवळ्या करत असतात त्यावेळेस तुम्ही सतत तुमच्या मनामध्ये राम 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 किंवा जय श्रीराम जय श्रीराम हे म्हणू शकता, कारण राम नामामध्ये खूप मोठी ताकद आहे. तर हे करायला अजिबात विसरायचं नाही. आणि त्या अक्षतांमध्ये तुम्हाला तुळशीची काही पानं मिसळून ठेवायची आहे किंवा एकमेव एक पान जरी तुम्ही त्या अक्षतांवर म्हणजे ठेवलं ना, पालथं ठेवा, सरळ ठेवा, काही हरकत नाही, तेवढं ठेवलं ना तरीही चालेल. कारण भगवान श्रीराम असतील, श्रीकृष्ण असतील किंवा साक्षात भगवान श्री विष्णू या म्हणजे हे जे सगळे आहेत त्या सर्वांना तुळशीचं पान अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एक तुळशीचं पान आपल्याला या अक्षतांवरती ठेवायचं आहे आणि त्याच्या शेजारी आपल्याला एक दिवा लावून ठेवायचा आहे. याला तुम्ही हवं तर श्रीराम ज्योत असंही म्हणू शकता. हा दिवा तुम्ही अखंड दिवा म्हणून लावू शकता, म्हणजे एकदा की तो तुम्ही शनिवारच्या संध्याकाळी लावला तर तो रामनवमीच्या संपूर्ण दिवसभर आणि रामनवमीच्या दुसऱ्या दिवसापर्यंत म्हणजे दशमी या तिथीपर्यंत चालू राहिला पाहिजे किंवा सोमवारपर्यंत चालू राहिला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये तेलवात घालून ठेवा. तर एवढं काम करायचं आणि जो अक्षतांचा कलश आपण ठेवलेला आहे ना तो तुम्ही एखाद्या लाल किंवा पिवळ्या कपड्याने झाकून ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं म्हणजे रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छतेची कामं पटपट आवरून घ्यायची, त्यानंतर स्नान करायचं, सूर्योदयाच्या वेळेस सूर्यनारायणांना अर्घ्य द्यायचं, जेणेकरून आपला संपूर्ण दिवस चांगला जातो आणि आपल्याला चांगल्या आरोग्याची, आत्मविश्वासाची प्राप्ती होते. तर हे सगळं करून झालं की रामनवमी जी आहे प्रत्यक्षात ती आपल्याला दुपारी बारा वाजता साजरी करायची असते. बारा वाजेची ती पूजा असते किंवा यावर्षी मुहूर्त सांगितलेला आहे अकरा वाजून पाच मिनिटांपासून एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. तर त्यानुसार तुम्ही तयारी करून ठेवू शकता. ज्यांच्याकडे फोटो आहे, मूर्ती आहे, त्यांनी त्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा केली तरीही चालेल. आता आपण ज्या अक्षता आदल्या दिवशीच म्हणजे शनिवारीच करून ठेवणार आहोत ना, त्याचं काय करायचं तर दुपारी बारा वाजेची वेळ होई होईपर्यंत आपल्याला ती पूजा करता आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही अकरा वाजेला सुरुवात करू शकता किंवा साडे अकराला केली तरीही चालेल. पूजेसाठी आपल्याला काही फळं लागतील, कोणतीही फळं तुम्ही घेऊ शकता. सध्या उन्हाळ्यानुसार जी मिळतात ना ती फळं, जसं की केळी असतील, आंबे असतील किंवा पेरू, चिक्कू, जे काही मिळेल ते तुम्ही घ्या. त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांना आवडणारा एक प्रसाद, त्याला पंजेरी किंवा कोणी कोणी सुंठवडा असंही म्हणतं. यूट्यूबवर त्याच्या तुम्हाला भरपूर रेसिपी मिळून जातील, त्यापैकी कोणतीही एक पहा, जी जी तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्यानुसार तुम्ही तो सुंठवडा किंवा पंजेरी प्रसाद तयार करून ठेवा. आणि अगदी तुम्हाला सोपं सांगायचं झालं ना तर आपले जे अख्खे धने असतात ते थोडेसे तव्यावर गरम करून घ्यायचे, त्याच्यामध्ये गुळाचे खडे टाकायचे, म्हणजे थोडासा गूळ टाकायचा गोडीपणा येण्यासाठी, आणि मिक्सरमध्ये ते थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आणि झाला आपला तो पंजेरी प्रसाद, एकदम साधा सोपा. यामध्ये कोणी कोणी सुंठ वगैरे पण टाकतं, कोणी कोणी थोडा फ्लेवर येण्यासाठी म्हणून वेलची वगैरे पण टाकतं. तुम्हालाही तसं टाकायचं असेल तर टाका आणि असा हा प्रसाद तयार होतो. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही शिरा वगैरे किंवा अजून काही नैवेद्य असं बनवायचं असेल, जसं की मेथीची भाजी, पोळी, वरण भात असा नैवेद्य तुम्हाला बनवायचा असेल तर तेही तुम्ही बनवलं तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने ही तयारी करून ठेवायची. पूजेसाठी फुलं, त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांना ओवाळण्यासाठी म्हणून एक तुपाचं निरांजन, गंध लावण्यासाठी म्हणून चंदनाचा गंध, हे सगळं तुम्ही तयार करून ठेवू शकता. आता ज्यांच्याकडे प्रभू रामचंद्रांचा फोटो किंवा मूर्ती नाहीये त्यांनी या दिवशी बाळकृष्णाची पूजा केली तरी पण चालेल. पूजेमध्ये तुमच्या शंख राहत असेल म्हणजे देवघरातला शंख, तर तोही तुम्ही या पूजेत ठेवू शकता. आता आदल्या दिवशी आपण ज्या अक्षता हळदीने पिवळ्या करून ठेवल्या होत्या ना, तर त्याचं काय करायचं? जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं, रामनामामध्ये खूप मोठी ताकद आहे, फक्त आपल्याला ती अनुभवता आली पाहिजे. आपण जेव्हा प्रभू रामचंद्रांच्या नावाचा दररोज एकशे आठ वेळा किंवा साधा अकरा वेळा जरी जप केला, पण तो मनापासून जर केला अगदी शांत निवांत ठिकाणी, तरी पण आपल्याला रामचंद्रांचं दर्शन जे आहे ते घडल्याशिवाय राहणार नाही. राम हे नाव काय आहे किंवा राम नाम काय आहे त्याची अनुभूती आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. पण आधी त्याला त्याला म्हणजे करायला सुरुवात केली पाहिजे, तरच आपल्याला हे सगळं कळून येतं. तर बरेच जण काय करतात, गुढीपाडव्याच्या दिवसापासून रामनवमीपर्यंत किंवा हनुमान जन्मोत्सवापर्यंत एका वहीमध्ये जय श्रीराम किंवा आपल्या इच्छेनुसार राम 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 हे नाव लिहायला सुरुवात करतात. पण मग बऱ्याच जणांना ते शक्य होत नाही, तर म्हणून आपण रामनवमीच्या दिवशी या अक्षतांनी म्हणजे जिथे आपण त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचा कपडा अंथरून घेतला होता आणि एक दिवा लावला होता आणि अक्षतांचा कलश भरून ठेवला होता, तर त्या अक्षता फक्त त्या कलशातून आपल्याला खाली काढून घ्यायच्या आहेत आणि त्याने जय श्रीराम किंवा राम हे नाव लिहायचं आहे. तर मग आपल्याकडे त्या किती अक्षता आहेत तर त्याच्या आपल्याला कळेल ना आपल्याकडे तांब्या केवढा आहे आणि मग त्याच्यामध्ये अक्षता किती भरल्या आणि त्याच्यातून जय श्रीराम हे नाव पूर्ण होईल का किंवा फक्त राम हेच नाव होईल का, त्यानुसार आपण ते नाव काढायचं. आणि जसं आपण स्वस्तिक काढताना कडेने रिद्धी सिद्धीच्या दोन दोन रेषा देतो, त्याच पद्धतीने तुम्ही फक्त राम हे नाव काढलं तर कडेने दोन रिद्धी सिद्धीच्या रेषा द्यायला अजिबात विसरू नका. आणि जय श्रीराम हे नाव काढायचं असेल तर अर्थातच थोड्याशा अक्षता आपल्याला जास्त लागतील, तर मग फक्त तेवढं तुम्ही नाव काढलं आणि त्याचीच तुम्ही साक्षात आपल्या पुढे प्रभू रामचंद्र बसलेले आहेत म्हणून पूजा केली तरीही चालेल. म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं की फळांचा नैवेद्य असेल, पंजिरीचा नैवेद्य असेल किंवा आपण जे फुलं, अक्षता, तुळशीपत्र वाहू ते सगळं आहे ते आपल्याला त्या नावापुढेच ठेवायचं आहे. आणि मनापासून जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम किंवा श्रीराम जय राम जय जय राम हे नाव सतत म्हणायचं आहे आणि प्रभू रामचंद्रांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. नक्कीच आपल्याला प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच जणांकडे बाळकृष्णाचीही मूर्ती नसते, काही जणांचा अट्टहास असतो की आम्हाला रामाचाच फोटो हवा, पण मग तेही नसतं. तर आपण अशा पद्धतीने स्वतःच्या हाताने जेव्हा प्रभू रामचंद्रांचं नाव त्या अक्षतांनी काढू तर खरंच आपल्याला खूप चांगलं वाटेल. आणि अक्षतांनी नाव काढायचं म्हणजे एवढं साधन असतं. तुम्ही स्वतः या रामनवमीला करून बघा, भरपूर अडचणी येतात, देव आपली त्यावेळेस परीक्षाच घेत असतात. आणि फक्त नावाला दोन अक्षरी शब्द आहे राम, पण ते काढताना आपल्याला किती कष्ट लागतात आणि किती कष्टांनी आपण ते नाव काढतो हे तुम्ही खरंच अनुभवा. ज्या वेळेस अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली होती तेव्हा सुद्धा तुम्हाला मी हा विधी सांगितला होता आणि तेव्हा म्हणजे बऱ्याच जणांनी तो केला आणि मी स्वतः सुद्धा केलं होतं. तर खरंच ते नाव काढताना आपल्याला लवकर जमत नाही, भरपूर आकार देता देता मग कुठेतरी ते नाव तयार होतं, पण खूप आनंद आपल्याला त्यातून मिळतो. आणि येत्या रामनवमीला तुम्ही हे नक्की करून बघा. आता बघा, एवढं सगळं झालं की ज्यांच्याकडे रामरक्षा स्तोत्र म्हणून पुस्तिका असते किंवा ज्यांच्याकडे संपूर्ण चातुर्मास म्हणून पुस्तिका असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला श्रीराम रक्षा स्तोत्र मिळून जाईल, किंवा आता सध्या सोशल मीडिया ऑप्शन आहे, यूट्यूब आहे, तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला श्रीराम रक्षा स्तोत्र ऐकता येईल. तुम्ही नक्की या सगळ्या गोष्टी करा. आणि या दिवशी संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, नऊ पिठाचे दिवे बनवायचे आहे किंवा तुम्ही मातीच्या पंत्यांमध्ये जरी तेलवात टाकून ते दिवे प्रज्वलित केले तरी पण चालेल. तर नवमीचा दिवस आहे, चैत्र शुक्ल नवमी, आणि यालाच आपण रामनवमी म्हणतो, म्हणून नऊ दिवे आपल्याला तिथे लावायचे आहेत. कुठे लावायचे तर तुळशीजवळ लावायचे आहेत. पण त्यापूर्वी काय करायचं, जिथे तुम्ही प्रभू रामचंद्रांची पूजा केलेली आहे घरामध्ये, तर तिथे तुम्ही एका ताटामध्ये या नऊ पंत्या किंवा नऊ गव्हाच्या पिठाचे तयार केलेले दिवे प्रज्वलित करून घेऊ शकतात. हे सगळे दिवे प्रज्वलित करून झाले की एका ताटात ठेवायचे आणि या नऊही दिव्यांनी आपण जी रामनवमीची पूजा मांडलेली असते त्या पूजा मांडणीला ओवाळून घ्यायचं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम अशी तीनदा किंवा पाचदा तुम्ही गर्जना करू शकता. आणि याच नऊ दिव्यांनी पुन्हा तुम्हाला अयोध्येच्या दिशेला तोंड करून ओवाळून घ्यायचं आहे. प्रभू रामचंद्रांचं जे काही जन्मठिकाण आहे ते आहे अयोध्या, जे उत्तर प्रदेशमध्ये आहे, आणि त्या दिशेला तोंड करून तुम्ही ओवाळून घेऊ शकता. जणू काही आपण अयोध्येला गेलो आहोत, प्रभू रामचंद्र साक्षात आपल्यासमोर उभे आहेत अशी अनुभूती आपल्याला यावी म्हणून या नऊ दिव्यांनी आपल्याला रामनवमीच्या दिवशी ओवाळून घ्यायचं आहे. बघा, जसं आपण चंपाषष्ठीच्या वेळेस काय करतो, खंडेराव महाराजांची तळी भरतो. तळी भरून झाली की खोबऱ्याचे पाच तुकडे, त्याच्यामध्ये भंडारा घेऊन जिकडे जेजुरी आहे त्या दिशेला तोंड करून जोरात ते खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा उधळून देतो. येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणतो. त्याच पद्धतीने इथे आपल्याला रामनवमीचं औचित्य साधून या पद्धतीने करायचं आहे. बघा, नऊ दिवे आपण लावतोय ते नंतर कुठे ठेवायचे, तर आपल्याला बाहेर ते तुळशीजवळ ठेवायचे आहे. ज्यांना एवढे नऊ दिवे एकाच ठिकाणी म्हणजे तुळशीपाशी ठेवणं शक्य होणार नाही त्यांनी घरातच देवघरासमोर म्हणजे किंवा आपण जी पूजा मांडलेली असेल ना त्याच्यासमोर हे दिवे ठेवले तरीही चालेल. आता बघा, नवमी म्हणजे नववी तिथी हे तर आहेच, पण हे नऊ दिवे आपण का म्हणून लावतोय त्याचाही अर्थ मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगते. बघा, पहिला दिवा सुखसमृद्धीचा, दुसरा दिवा आरोग्याचा, तिसरा दिवा शरयू नदीच्या नावाचा जी अयोध्या येथून वाहते किंवा अयोध्येमध्ये ती नदी आहे, चौथा दिवा प्रभू रामचंद्रांचा, पाचवा दिवा सीता मातेच्या नावचा, सहावा दिवा लक्ष्मण यांचा, सातवा दिवा हनुमानांचा, आठवा दिवा भरत यांचा आणि नववा दिवा त्यांचे सगळ्यात लहान बंधू शत्रुघ्न यांचा. तर अशा पद्धतीने हे नऊ दिवे आपल्याला लावून त्यांचं दीप प्रज्वलन किंवा दीपदान या दिवशी करायचं आहे.
तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद या नऊ दिव्यांच्या दीपदानामुळे मिळू शकता. अवश्य तुम्ही हा विधी करा. भलेही तुम्हाला जास्त काही या दिवशी करता आलं नाही वेळेअभावी, पण नऊ दिवे अवश्य लावा. पणत्यांमध्ये लावा किंवा गव्हाचं पीठ थोडंसं मळा, त्याच्यामध्ये हळद टाका, मीठ वगैरे टाकू नका आणि त्याचे छोटे छोटे दिवे बनवून त्याच्यामध्ये एकतर तुम्ही फुलवाती किंवा दुहेरी वाती लावून ते दिवे तुम्ही प्रज्वलित करून घ्या आणि अशा पद्धतीने हे दीपदान करा. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा भाग खास बाळगोपाळांसाठी म्हणून किंवा ज्यांना रामजन्माची कथाच माहिती नाहीये त्यांच्यासाठी म्हणून रामजन्माची कथा अगदी थोडक्यात सांगते, ऐका. बघा, अयोध्येचे राजा दशरथ यांना तीन पत्नी होत्या, महाराणी कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. त्यापैकी कैकेयी ही महाराणी दशरथ राजांची अतिशय लाडकी महाराणी होती. सर्वांसोबत दशरथ राजांचा संसार अतिशय सुखाने समाधानाने चालू होता, पण त्यांना एका गोष्टीची खंत होती, एका गोष्टीचं दुःख होतं, ते म्हणजे त्यांना अपत्यप्राप्ती काही होत नव्हती. त्यांनी भरपूर प्रयत्न केले पण अपत्यप्राप्ती काही झाली नाही. शेवटी त्यांच्या गुरूंच्या सल्ल्यानुसार त्यांनी पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याचा निर्णय घेतला. एक दिवस त्यांनी त्याच्यासाठी निवडला आणि सर्व राण्यांना घेऊन ते पुत्रकामेष्टी यज्ञ करण्यासाठी म्हणून गेले. यज्ञ करत असताना अग्निदेव त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि अग्निदेवांनी तीनही राण्यांना तीन फळं दिली. त्यातलं एक फळ सगळ्यात मोठं होतं आणि कैकेयी ही महाराणी लाडकी महाराणी असल्यामुळे अर्थातच दोघींनीही तू ते फळ उचल किंवा तू एक फळ पहिल्यांदा उचल असं त्यांना सांगितलं. तर मग कैकेयीने अर्थातच मोठं फळ उचललं आणि बाकी राण्यांनी मग ती दोन फळं वाटून घेतली. आता झालं असं, कैकेयीने ते फळ हातात धरलं पण वरून एक घार येत होती आणि त्या घारीने कैकेयीच्या हातातलं फळ पळवून नेलं. ती खूप दुःखी कष्टी झाली आणि थोडीशी हट्टी असल्यामुळे अर्थातच तिला त्याचं दुःखही झालं, ती नाराज पण झाली आणि खूप कांगावा तिने केला. आता तोपर्यंत प्रसाद म्हणून ते फळ मिळालेलं जे होतं ते कौशल्या महाराणी यांनी खाऊन घेतलं होतं की प्रसाद आहे, आपण तो ग्रहण करावा. फक्त राहिलं होतं सुमित्रा माता, सुमित्रा महाराणी यांच्या हातामध्ये एक फळ. मग त्यांना कैकेयीची दया आली. त्यांनी काय केलं, अर्ध फळ जे होतं ते कैकेयीला दिलं. नंतर या फळाच्या प्रभावामुळे आणि पुत्रकामेष्टी यज्ञ त्यांनी केला होता त्यामुळे त्यांना अपत्यप्राप्ती झाली. आता कौशल्या माता यांच्या पोटी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला चैत्र शुक्ल नवमी याच दिवशी. त्यानंतर सुमित्रा महाराणी यांनी अर्ध फळ खाल्लं होतं, म्हणजे त्यांच्या उदारतेवर प्रसन्न होऊन त्यांच्या पोटी एक नाही तर दोन पुत्र जन्माला आले, ते म्हणजे लक्ष्मण आणि शत्रुघ्न. त्याचबरोबर अर्ध फळ कैकेयी यांनी खाल्लं होतं, त्यामुळे कैकेयीच्या पोटी भरत यांनी जन्म घेतला. तर अशा पद्धतीने दशरथ राजांना एक सोडून चार पुत्र म्हणजे त्यांच्या पोटी आले पुत्र कामेष्टी यज्ञाच्या प्रभावामुळे. इतकं त्या यज्ञाचं महत्त्व आहे.
आता एक फळ जे घारीने पळवलं होतं ते पुढे काय झालं, तिच्या पायातून ते निसटलं आणि खाली नेमकं जे केशरी राजा होते आणि त्यांची पत्नी अंजनी, तर यांना सुद्धा अपत्यप्राप्ती काही होत नव्हती. तर अंजनी माता महादेवांची प्रार्थना करत बसली होती. अचानक ते फळ तिच्याच हातामध्ये पडलं. तिने इकडे तिकडे पाहिलं, कुठेही झाड वगैरे नाहीये, पण हे दिव्य फळ म्हणजे नक्कीच देवाचा काहीतरी आशीर्वाद असेल म्हणून तिने ते ग्रहण केलं आणि तिच्या पोटी हनुमान यांचा जन्म झाला. तर प्रभू हनुमान किंवा भगवान हनुमंत मारुती राया म्हणून आपण त्यांची पूजा करतो. तर वाऱ्याच्या ओघाने ते फळ तिच्या हातात आलं होतं आणि हनुमान सुद्धा जन्म झाल्यानंतर लगेचच सूर्याला भेटण्यासाठी म्हणून गेले होते की मला ते लाल रंगाचं फळ हवंय म्हणून, म्हणजे सूर्याला ते उगवत्या सूर्याला ते एक फळ म्हणून फसले होते. तर मग वायुपुत्र म्हणून त्यांची ओळख झाली. अफाट शक्ती, निस्सीम रामभक्ती म्हणून आपण प्रभू हनुमानांना ओळखतो. तर त्यांचाही जन्मोत्सव लवकरच आता येत आहे. तर हनुमान जे आहेत ते सुद्धा पूर्ण फळाचे आहे, प्रभू रामचंद्र जे आहेत तेही पूर्ण फळाचे आहे आणि भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न हे अर्ध्या अर्ध्या फळाचे आहेत आणि हे सगळेजण भाऊच आहेत असं आपण म्हणतो. पुढे जाऊन प्रभू रामचंद्रांची आणि हनुमानांची भेट होतेच, हेही आपल्याला रामायणातून ऐकायला पाहायला मिळतं. तर मंडळी, ही होती रामजन्माची एक छोटीशी धार्मिक कथा. तुम्हाला रामनवमीची संपूर्ण माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.